भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत खारबावच्या विद्यमान सरपंच सनी संतोष पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी अध्यक्ष अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामविकास अधिकारी अनिल पाटील यांच्या खास उपस्थितीत शुक्रवार दिनांक 3 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता ग्रामपंचायत कार्यालय खारबाव येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी मंगेश काशीनाथ काठे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
आज सर्व खारबाव ग्रामस्थांचे मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला 13चे 13 सदस्यांना निवडून दिलं आणि आज आम्ही एक फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही ज्या दिवशी निवडून आलो त्या दिवशीच गावाला सांगितलं की आम्ही 13 सरपंच आहोत. आज फॉर्मॅलिटी म्हणून आज आम्ही मंगेश काठे यांना सरपंच पदावर विराजमान, त्यांना हार्दिक शुभेच्छा असतील. आणि मार्गदर्शन बोलला तर आम्हाला पूर्ण गावाचं मार्गदर्शन आहे आणि कालिका माता, दुर्गा मातेचा आशीर्वाद आहे. या आशीर्वादाने आम्ही सहज कामं करत जातो आणि लोकांतली मनातली कामं करतो.
Thank you. हे सरपंचपदाची निवड म्हणजे एक माझ्यासाठी चांगला, आयुष्यातील चांगला दिवस आहे असं मी मानतो. आणि हा दिवस मला चांगला आणण्यासाठी माझे महेंद्र पाटील साहेब यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य त्यांनी मला दिलेलं आहे.
आणि आता आपण म्हणजे सरपंच
मी गावकऱ्यांचा पहिल्यांदा आभार मानतो. तसेच माझ्या वार्ड क्रमांक 5मधील मतदारांचा आभार मानतो, त्यांनी मला निवडून दिलं. आज मी इथं सरपंचपदी विराजमान झालो. गावाच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हापासून बॉडी बसले तेव्हापासून महेंद्र पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखालीच सर्व काम हे झालेलं आहे. त्यांनी काम सुचवावं, आम्ही ते काम त्यांना करून, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही करून पण आमच्याकडून त्यांनी करून घेतलेलं आहे. यापुढेही साहेबांच्या आदेशानुसारच कामं होतील.